आज आपल्याकडं एक बीड जिल्ह्यातील इंजिनियर मुलगा आलेला आहे आणि त्यांच्या संदर्भात ते आपल्याला माहिती देतील. तुमची जन्मतारीख काय?
12/9/95.
95चा जन्म आहे. आणि शिक्षण काय तुमचं?
BE mechanical.
BE mechanical आहे. इथं कुठं राहिला तुम्ही?
इथं रामनगर.
रामनगरमध्ये. स्वतःचं घर आहे?
स्वतःचं घर आहे.
किती मजली?
दोन मजली घर आहे.
दोन मजली घर आहे. आणि आता तुमचं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं आणि तुम्ही सध्या काय करतात मग आता?
मी त्या संदर्भात सध्या आमचं वर्कशॉप आहे चिकलठाणा MIDC मध्ये, लुपिन कंपनीसमोर. आणि स्वतःची जागा आहे आणि जागेवरच आम्ही वर्कशॉप पण आहे आणि रेंटेड जागा पण दिलेली आहे.
म्हणजे तुमची किती जागा ती?
ती 10 गुंठे जागा आहे.
10 गुंठे जागा लुपिन कंपनी समोर आहे.
येस.
आणि स्वतःची जागा असल्यामुळे स्वतःच्या जागेतच वर्कशॉप आहे.
स्वतःची वर्कशॉप.
आता तुमचं काय बनतं त्याच्यामध्ये वर्कशॉपमध्ये?
त्याच्यामध्ये आम्ही engineering die work, pattern, mould, engineering work करतो आम्ही.
इंजिनिअरिंग वर्क करतात. आणि किती भाऊ बहीण तुम्ही?
आम्ही दोघं भाऊ आहे.
दोघं भाऊ, बहीण नाही?
बहीण नाही.
गावाकडे शेती आहे?
गावाकडे शेती आहे.
बरं बरं. आणि काही जागा मग काय रेंटनं दिलेली आहे का?
रेंटने दिलेली आहे आणि त्याचं आपल्याला महिन्याला 1 लाख रुपये रेंट येतं.
1 लाख रुपये रेंट येतं. ते मंथली भाडे 1 लाख रुपये येतं. आणि तुमचं उत्पन्न कसं मग वर्कशॉपचं?
वर्कशॉपचं आणि रेंटेडचं मिळून आपल्याला 2-1 लाख रुपयाचं महिन्याला उत्पन्न आहे.
2-2.5 लाख रुपये येतं समजा उत्पन्न.
येस.
हं? मग सरासरी वार्षिक उत्पन्न तुमचं 25 लाखाच्या आसपास आहे.
25 लाख आहे.
आता असं स्वतःच्या आता जागेची काय किंमत व्हॅल्यू आहे आज सध्या?
सध्या त्या जागेची व्हॅल्यू 5 कोटी ते 6 कोटीच्या दरम्यान आहे.
5-6 कोटी रुपयाची ती जागा आहे. हां हां. आणि तिला मग तुम्ही काय शेड बांधून भाड्याने दिलेलं आहे का?
सध्या शेड बांधलेले आहेत, नंतर आपलं फ्युचरमध्ये आपण तिथं कमर्शियल बिल्डिंगचं प्लॅनिंग चालू आहे.
कमर्शियल बिल्डिंगचे प्लॅनिंग आहे. पुढं लुपिन कंपनीच्या अगदी जवळ आहे का?
समोर, हो, समोरच आपलं.
समोर समोर. वा वा, छान आहे. खूपच जागा भेटली त्या काळामध्ये वडिलांनी घेतली तुम्ही.
हो, वडिलांनी केलं ते.
आता वडील वारले ना?
वडील वारले, एक वर्ष झाले.
एक वर्ष झाले. बरं बरं. काय अपेक्षा आहे मुलीच्या बाबतीत, कशी मुलगी पाहिजे?
मुलगी सुंदर असावी आणि साधी असावी.
सुंदर पाहिजे.
साधी असावी आणि ग्रॅज्युएशन झालेलं असले तर चालेल.
सुंदर पण राहणीमान साधं.
साधं.
हां. आणि यांनी ग्रॅज्युएशन झालेली चालते. कुठल्या जिल्ह्यातली चालेल का तुमच्या बीड जिल्हाच पाहिजे ना असं काही नाही?
तसं काही नाही, बीड, औरंगाबाद, संभाजीनगर.
बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना सगळ्या परिसरातली पाहिजे.
मराठवाडा.
बरं बरं. ज्यांना यांची माहिती योग्य वाटली त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. तसेच मुलाचा नंबर आहे 8421252944. दुसरा नंबर आहे 7498606684. तिसरा नंबर आहे 7498986979.